नमस्कार मंडळी, Nilam's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. कारल्याचं नाव ऐकलं की अनेकांच्या चेहऱ्यावर नाराजी येते, कारण ते कडू असतं. पण आज आपण याच कारल्याची एक अशी खास रेसिपी पाहणार आहोत जी खाल्ल्यावर तुम्हाला अजिबात कडवट लागणार नाही. आज आपण बनवणार आहे खारं कारलं किंवा याला आपण कारल्याचं लोणचं देखील म्हणू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे कारलं बनवण्यासाठी मी इथे चार ते पाच मध्यम आकाराची कारली धुवून सुकवून घेतलेली आहेत. या कारल्याचं मागचं आणि पुढचं टोक कापून घ्यायचं आहे आणि याला मध्यम आकारांच्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका कारल्याचे मी तीन तुकडे केलेले आहेत. कारलं जर जास्त मोठं असेल तर त्याचे चार तुकडे केले तरी चालतील. आता एक एक तुकड्याचे चार भाग करायचे आहेत, म्हणून मी त्याला मधून असे दोन चिरा देऊन घेतलेले आहेत. आपण भरून वांगं करण्यासाठी जसं वांगं चिरतो सेम तसंच त्याच पद्धतीने हे कारलं देखील चिरून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी सगळी कारली चिरून घेणार आहे. आता या कारल्याला फोडणी देण्यासाठी मी इथे दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या अजिबात तिखट नाही आहे आणि या मिरच्या जाड सालीच्या आहेत. तुम्हाला जर कारलं तिखट हवं असेल तर ज्या डार्क हिरव्या कलरच्या मिरच्या मिळतात, ज्या तिखट असतात, त्या देखील तुम्ही याच्यामध्ये चार ते पाच घालू शकता. पण या मिरच्या मी अजिबात तिखट घेतलेल्या नाही आहेत. आता याला देखील मधून असे दोन भाग करून याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्यांचे तुकडे करून घेणार आहे. मिरच्या चिरून झाल्यानंतर मी इथे एका वाटीमध्ये दोन मोठे चमचे मीठ व एक मोठा चमचा हळद घेतलेली आहे. ते व्यवस्थित मिक्स करून असं कारल्याच्या फोडींमध्ये भरलेलं आहे. हे मीठ भरताना थोडं जास्त प्रमाणात भरायचे, त्याच्याने आपल्या कारल्याचा कडवटपणा थोडासा कमी होतो. आणि जे आपण लोणच्यासारखं कारलं बनवायचे, कारण लोणचं थोडंसं खारट असतं म्हणून मीठ थोडंसं याच्यामध्ये जास्त टाकायचं. सेम याच पद्धतीने मी सगळ्या कारल्यांमध्ये मीठ भरून घेतलेलं आहे. आता गॅसवर एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल आपलं व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये जिरी, मोहरी, हिंग, कढीपत्ता याची फोडणी द्यायची आहे. जिरी मोहरी व्यवस्थित तडतडली की त्याच्यामध्ये आपण ज्या चिरलेल्या मिरच्या आहेत त्या सगळ्या टाकून घेणार आहे. मिरच्या टाकल्यानंतर त्याला मिनिटभर बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे. परतताना याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. मिरच्यामध्ये मीठ टाकताना थोडं कमी टाकायचं आहे, कारण आपण कारल्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे. हे पहा, व्यवस्थित मिरच्या तळून झालेल्या आहेत. आता या तळलेल्या मिरच्यांमध्ये ही कारली टाकून घ्यायची आहेत.
सगळी कारली टाकून झाली की त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, कारली टाकल्यानंतर त्याला अजिबात उन्हातल्याने किंवा चमच्याने हलवायचं नाही आहे. त्याच्यावर तसंच झाकण ठेवून एक वाफ देऊन घ्यायची आहे. ही वाफ मी साधारण दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवून दिली होती. वाफ देऊन झाल्यानंतर झाकण काढायचं आहे आणि हे फक्त असं एका नॅपकिनने पातेलं धरून टॉस करायचं आहे, जेणेकरून वरच्या साईडला जी कारली आहेत ती खाली जातील आणि खालच्या साईडची कारली वर येतील. ही प्रोसेस पुन्हा दर पाच पाच मिनिटांनी करायची आहे. झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटांनी ते काढून कारली टॉस करून घ्यायची आहे. दोन वेळा असं केल्यानंतर तिसऱ्यांदा त्या झाकणावरती पाणी ठेवायचं आहे, कारण कारलं शिजवताना आपण अजिबात त्याच्यामध्ये पाणी टाकणार नाही आहे. हे कारलं शिजायला अगदी जास्तीत जास्त तीस ते पस्तीस मिनटं लागतात, पण दर पाच ते सात मिनिटांनी आपल्याला याच्यावरचं झाकण काढून ते कारलं टॉस करून घ्यायचं आहे, जेणेकरून खाली लागणार नाही. कारलं शिजताना पातेल्यावरती झाकणात पाणी ठेवल्यामुळे त्या पाणी गरम जेव्हा होतं त्याच्या वाफेमुळे खाली कारल्यात देखील पाणी तयार होतं आणि त्या पाण्यातच हे कारलं शिजतं, त्यामुळे याच्यामध्ये वेगळं पाणी टाकण्याची गरज पडत नाही. ही प्रोसेस मी दर पाच ते सात मिनिटांनी करते. झाकण काढायचं, कारलं टॉस करायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. तुम्ही बघू शकता एकही थेंब पाणी टाकलेलं नव्हतं आपण कारल्यामध्ये, तरीसुद्धा किती पाणी तयार झाले त्याच्यामध्ये. आता हे हे कारलं कसं शिजले ते दाखवते मी तुम्हाला. कारलं शिजल्यानंतर त्याच्यावरचं झाकण काढून आणखीन त्याला पाच मिनिटं परतू द्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये जे पाणी तयार झालेलं आहे ते पूर्णपणे आटून जाईल. तर मंडळी, तयार आहे आपलं चटपटीत खारं कारलं. हे कारलं तयार केल्यानंतर एक दिवस जर मुरवलं तर खायला आणखीनच छान लागतं आणि हे कारलं आठ दिवस फ्रीजमध्ये आरामशीर टिकतं. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.